दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने सुभाष रोडवर रिक्षा चालकावर तीक्ष्ण हत्याराने वार केल्याची घटना घडली आहे. ही घटना शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुभाष रोडवर शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रात्री 7:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली असून आज सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता माध्यमांना पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर माहिती दिली आहे. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने रिक्षा चालकासह प्रवाशावर धारदार शस्त्राने सपासप वार करण्यात आले. यामध्ये रिक्षा चालक सिकंदर अहमद पठाण हे जखमी झाले आहेत. तसेच आतमध्ये एक प्रवासी आकाश आनंद जाधव वय 25 वर्ष हे पण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर बीड येथील जिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू आहेत. सिकंदर अहमद पठाण यांच्या फिर्यादीवरून बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये कलम 109, 352 ॲट्रॉसिटीनुसार आरोपी सागर राजाभाऊ खांबे यांच्यावर शहर पोलीस ठाणे बीड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपाधीक्षक विश्वंभर कोल्डे हे करत आहेत.